लवकर या पळा.
4000 मैदान केलेले महाराष्ट्राचे एक सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक आजच्या वारणेच्या मैदानात एक इतिहास घडणार आहे. चुकाबरोबर चूक येणार आहे. हे मैदानाची commentry करणार नाही, इथेच त्यांचा आज सन्मान होणार आहे. याची नोंद पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, मैदान मात्र खचाखच भरलेला आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा. ज्यानं त्या वारणेची 20 वर्ष मला साथ दिली, माझ्या बरोबर काढले आणि महाराष्ट्रभर 23 वर्ष झाले कुस्ती निवेदक म्हणून काम करणारे शंकर पुजारी कोटेकर.
सदाशिवराव शेळके.
आमच्या वारणा परिवाराच्या वतीनं, वारणा परिवाराच्या वतीनं या ठिकाणी ते स्वतः निवृत्ती जाहीर करणार आहे.
गणपती केसरी. सदाशिवराव शेळके.
आपा, एक 2 मिनिटाचा वेळ द्या, अण्णांची कारकीर्द सांगतोय.
हा, बोला.
कुस्तीतील प्रसिद्ध मल्ल बापू मायाप्पा पुजारी व आई ताराई यांच्या पोटी 13 मार्च 1947 रोजी अण्णा आपला जन्म झाला. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत आपण कधी पहिला नंबर सोडला नाही, पण वडिलांची इच्छा वेगळीच होती. पोट भरणाऱ्या चार भिंतीतील शिक्षणापेक्षा माझ्या मुलानं मूळ संस्कृती म्हणजे कुस्तीचे धडे घ्यावेत, कुस्ती क्षेत्राला एक नवा दर्जा मिळवून आपली मूळ संस्कृती समृद्ध करावी. वडिलांच्या या स्वप्नपूर्तीसाठी आपण चाकोरीबद्ध शिक्षणाला पूर्णविराम दिला
विनयराव गोरे सावकर करतायत.
व वयाच्या 15व्या वर्षी सांगलीच्या सरकारी तालमीत सरावाला सुरुवात केली. आपले तत्कालीन वस्ताद नारायण पवार यांनी आपल्याला कुस्तीबरोबर समाजातील माणुसकीचं मांगल्य कसे जपावे याचे धडे दिले. आई वडील, वस्ताद आणि कुस्तीशी इमान राखत रुस्तुम ए हिंद राष्ट्रकुल विजेते हरिश्चंद्र बिराजदार मामा, त्याचबरोबर All India University Champion Sambhaji Sawarde या नामांकित पैलवानांच्या बरोबर आपण लढलात. बिराजदार मामांच्या बरोबरची कुस्ती बरोबर सुटली तर सावर्डेंना आपण आसमान दाखवले. बेळगाव येथील ख्यातनाम पैलवान नारायण पवार यांच्याविषयी कर्नाटकमध्ये म्हटले जायचे, नारायणला चितपट करणारा पैलवान अजून जन्माला यायचा आहे. हे आव्हान स्वीकारत बेळगावमध्ये जाऊन पैलवान नारायण बेळगावकरला आपण चितपट केले. कारंदवाडीचे तत्काल प्रख्यात पैलवान शिवाजी मदनेला आपण दोन वेळा आसमान दाखवले. 1962 ते 1972 हा 10 वर्षाचा कालावधी अपवाद वगळता संपूर्ण महाराष्ट्राने पैलवान आणि कुस्ती याचा आनंद आपणाकडून घेतला. कुस्तीला थांबत असताना कुस्तीशी जुळला एक नवा आयाम प्राप्त करून दिला. याची खरी मोठी सुरुवात झाली ती बिजली मल्ल माजी आमदार संभाजी पवार यांनी सांगलीमध्ये भरवलेल्या भारत पाकिस्तान या आंतरराष्ट्रीय चैतन्य निर्माण केले. आजपर्यंतच्या या वाटचालीत आपल्याला कुस्ती वैभव, कुस्ती निवेदक रत्न, कुस्ती कॉमेंट्रीचा बादशाह या आणि अशा एकूण 42 विविध पुरस्कारांनी सन्मानित केले गेले. ही व्हावी, निरोगी व्हावी या भूमिकेतून देशकार्य, धर्मकार्य, देवकार्य समजून बलशाली भारत होवो, विश्वात शोभुनी राहो या संस्काराची सिद्धी म्हणजे आजपर्यंत कार्यकर्तृत्वाचा सन्मान सोहळा.